डिझाईन वगैरे पण बघा एकदम पुरा
वाव, खूप छान आहे, खूप सुंदर आहे ही साडी. रेखा पैठणी, रेखा वगैरे हळदी मेहंदीसाठी तुम्हाला जर येल्लो कलर हवा असेल, स्पेशल येल्लो colour हवा असेल, ही पण साऊथ मध्ये आहे.
सोबर सिंपल एकदम. पीस पीस येलो कलर हे पण साऊथ मध्ये आहे.
बघू शकता पदर छान आहे आणि ही बॉर्डर येणार आहे साडी.
त्याच्यामध्ये हा कॉन्ट्रास्ट दिलाय आपण वगैरे बघा.
खूप छान आहे, खूप सुंदर आहे, बघू शकतात.
आणि आता नवीन लेटेस्ट डिझाईन आहे,
वाव, ही खूप सुंदर आहे साडी, बघू शकतात.
एकदम हलकी फुलकी लाईट वेट. हे तुम्ही मार्केटमध्ये कुठे पण बघा, पाचशे साडेपाचशेची साडी आहे. फक्त प्राची फॅशन मध्ये तुम्हाला पंचवीसशे तीन हजारची रेंज मध्ये असे सगळे नवीन कलेक्शन बघायला भेटणार.
वाव वाव, ही सुद्धा सुंदर आहे साडी.
मध्ये एकदम वेगळा पुरा भरलेला सिरोस्की डिझाईन दिलाय. और डिझाईन वगैरे पण बघा, एकदम नवीन लेटेस्ट डिझाईन आहे.
हम्म, खूप छान आहे.
और त्याच्यावर बघा सिरोस्की पुरा ऑल ओव्हर सिरो अनकॉमन डिझाईन मध्ये असे तुम्हाला कुठे बघायला नाही भेटणार.
अच्छा, वेगळी अशी डिझाईन असणार आहे ही.
मध्ये बघा असे साडीला लुक बघा, तर सोबर लुक दिलाय.
ओके, खूप. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्रायडल कलेक्शन बघणार आहोत, साड्यांमध्ये ब्रायडल कलेक्शन बघणार आहोत. आज आपण दादरला प्राची फॅशन मध्ये आलेलो आहोत आणि तिथे तुम्हाला खूप छान छान असे साड्यांचं ब्रायडल कलेक्शन आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
Prachi Fashion में आपका स्वागत है. आज का एक देख सकते हो, सब सॉफ्ट सिल्क में लेके आया हूँ और फैंसी साड़ी है. पूरा सॉफ्ट सिल्क आएगा और पूरा ऑल ओवर डिजाइन आएगा, मीनाकारी बुट्टी है. और ये आपको प्राची फैशन में कम दाम में, मतलब सस्ते रेंज में आपको मिलेगा ये सब साड़ी.
अच्छा
वैसा मार्केट में जाएंगे देखने दो हजार ढाई हजार का साड़ी है. ये प्राची शॉप में आपको हजार बारह सौ से आपको स्टार्टिंग आएगा. और इसमें आपको डिजाइन भी चाहिए ना, बहुत सारा आपको डिजाइन मिलेगा. ये सब देख सकते हो, पटोला का डिजाइन पूरा ऑल ओवर डिजाइन के साथ आएगा.
अच्छा, पटोला में है.
हाँ, ये सब पटोला का डिजाइन है, बुट्टी का डिजाइन, सब अलग अलग डिजाइन आएगा. और ये सब भरा हुआ साड़ी है, काट पदर का साड़ी है, फैंसी.
पूर्ण असं भरलेली आहे साडी, फॅन्सी साडी काठपदराची असणार आहे पटोला मध्ये. और क्या रेंज में आएगा ये?
ये आपको स्टार्टिंग आएगा इसमें बारह सौ पंद्रह सौ के रेंज में ये सब स्टार्टिंग मिलेगा.
अच्छा, बारह सौ से पंद्रह सौ तक आएगा.
हाँ हाँ, ये सब रेंज का आएगा.
ओके,
और ये सब देख सकते हो, डिजाइन वगैरह भी अलग अलग मिलेगा आपको.
ही सुद्धा पूर्ण असं पदर भरलेला आहे, बघू शकतात. मोर येणार आहेत पदरावर असे आणि खूप सुंदर अशी डिझाईन येणार आहे. आणि फक्त बाराशे आणि पंधराशेच्या रेंज मधली ही साडी असणार आहे.
और ह्याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वगैरे पाहिजे असं तो भरपूर आपको कलेक्शन बघायला भेटणार.
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स आपल्याला मिळतील, वेगवेगळे डिझाईन्स मिळतील.
आता लग्न सराई सुरू झालेली आहे, तर तुम्हाला जर अशा साड्या फॅन्सी साड्या जर अ, घ्यायच्या असतील तर तुम्ही नक्कीच अ, प्राची फॅशनला व्हिजिट करू शकता.
कापड वगैरे पण चांगलं आहे, सॉफ्ट कपडा आहे, असे अंगावर चापून चोपून बसणार.
हम्म. एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे आणि एलिफंटची डिझाईन आहे, पिकॉक सुद्धा आहे त्याच्यामध्ये, बघू शकता.
ते त्याच्यामध्ये बघा असे वेगळ्या वेगळ्या डिझाईन कलर, तुम्हाला येलो असेल ना, येलो पाहिजे असेल ना तो येलो कलर,
हम्म. हळदीसाठी वगैरे, हळदी मेहंदीसाठी तुम्हाला जर येलो कलर हवा असेल, Special yellow colour हवा असेल तो सुद्धा आहे यांच्याकडे, बघू शकता.
special yellow colour. साडीमध्ये पण बघू शकतो तुम्ही, पुरा मीनाकारी बुट्टी दिली आहे
पूर्ण अशी मीनाकारी काम येणार आहे साडीमध्ये आणि सुंदर असा पदर येणार आहे त्याचा.
विथ गोंडे, म्हणजे त्याच्यावर गोंडे वगैरे पण आहे.
अच्छा, गोंडे सुद्धा येणार आहेत, बघू शकता.
डिझाईन तुम्हाला जेवढे पाहिजे ना तेवढे तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार.
आणि भरमसाठ डिझाईन तुम्हाला प्राची फॅशन मध्ये फक्त आणि फक्त अ, प्राची फॅशन मध्ये अशा हटके डिझाईन तुम्हाला पाहायला मिळतील.
और बघा डिझाईन पण बघा, भरपूर डिझाईन आहे ना. त्याच्यावर तुम्हाला सिरोस्की वगैरे असेल ना, सिरोस्की वाली पण आहे साडी. म्हणजे ही सगळी काय सोबर सिंपल साडी दाखवतोय.
अच्छा. हम्म, सिंपल आणि सोबर हवी असेल तर तुम्ही अशा साड्या घेऊ शकता.
और कापड वगैरे पण बघा लाईट वेट, एकदम हलकी फुलकी आहे.
एकदम हलकी फुलकी, म्हणजे नेसल्यावर वाटणार नाहीये की साडी एकदम वेअर केले असं, एकदम हलकी फुलकी क्वालिटी.
त्याच्यामध्ये बघा अशी कॉन्ट्रास्ट कॉन्ट्रास्ट हवे ना तुम्हाला, कॉन्ट्रास्ट पण भेटून जाणार.
अच्छा.
म्हणजे सेल्फ हवे तो सेल्फ पण भेटणार, कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट पण.
हम्म.
बघा आता डिझाईन वगैरे बघा.
आणि ही सुद्धा खूप छान आहे, खूप सुंदर आहे, बघू शकतात.
और ही सॉफ्ट सिल्क है और ये सगळे काही फिगर वाले आहे, म्हणजे दांडिया.
हा, दांडियाची पिक्चर येणार आहेत आणि ही अशी बॉर्डर येणार आहे, पाहू शकतात.
हा, बहुत कलर वगैरे पाहिजे कलर पण येणार.
हा पदर आहे.
म्हणजे प्रत्येक डिझाईनला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार.
अच्छा, हा. ओके.
सेल्फ हवे तो सेल्फ पण भेटणार. असे बघा वेल
अच्छा, सेल्फ पण आणि कॉन्ट्रास्ट पण मिळेल.
वेल डिझाईन पाहिजे, अशी भरलेला डिझाईन हवे तुम्हाला तर हे सगळे काय कमी रेंज मध्ये प्राची शॉप मध्ये, प्राची फॅशन मध्ये तुम्हाला बघायला भेटणार.
हम्म. ओके.
म्हणजे मार्केटमध्ये कुठे पण तुम्ही बघणार ना दोन हजार बावीसशे पंचवीसशे ची साडी आहे, फक्त प्राची फॅशन मध्ये तुम्हाला हजार बाराशे पंधराशे ची रेंज मध्ये तुम्हाला बघायला.
हो, मार्केटमध्ये गेल्यानंतर दोन अडीच हजाराला साडी मिळणारी साडी इथे तुम्हाला बाराशे ते पंधराशेच्या रेंजमध्ये प्राची फॅशन मध्ये मिळणार आहे.
त्याच्यावर बघा ही थोडीशी वेगळा पटोला, म्हणजे ही सगळे काय प्युअर प्युअर कपडा आहे, पुरा ऑल ओव्हर डिझाईन के साथ.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
पदर वगैरे पण बघा प्युअर पटोला.
ओके.
और त्याच्यावर तुम्हाला कलर हवे ना, कलर पण तुम्हाला डिझाईन वगैरे पण भरपूर आहे. असे बघा डिझाईन वगैरे बघा, म्हणजे आता नवीन लेटेस्ट डिझाईन आहे,
वाव, ही खूप सुंदर आहे साडी, बघू शकता.
एकदम हलकी फुलकी लाईट वेट.
हलकी फुलकी आणि लाईट वेट अशी साडी असणार आहे ही.
और ये कपड़ा एकदम प्योर है ना, मऊ एकदम प्योर मऊ है.
हम्म, कपडा एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे मटेरियल.
त्याच्यामध्ये असे तुम्हाला डिझाईन हवे ना, तुम्हाला डिझाईन कलर वगैरे तुम्हाला असे असे बघा कलर वगैरे तुम्हाला पाहिजे असेल ना
असे सुंदर सुंदर डिझाईन्स त्याच्यामध्ये तुम्हाला मिळतील आणि खूप सुंदर सुंदर कलर्स त्याच्यामध्ये तुम्हाला मिळणार आहेत, बघू शकता.
तुम्ही प्राची फॅशन मध्ये विजिट द्या और तुम्हाला सगळे कलेक्शन बघायला भेटणार. असे बघा तुम्हाला सॅम्पल दाखवत आहे.
खूप छान छान आहेत कलर्स.
डिझाईन वगैरे बघा एकदम. और हे सगळे काही आता नवीन कलेक्शन आहे. और कापड वगैरे पण एकदम व्यवस्थित, एकदम सॉफ्ट कपडा आहे.
एकदम सॉफ्ट कपडा मटेरियल येणार आहे.
और डिझाईन वगैरे पाहिजे ना तुम्हाला, दहा बारा कलर डिझाईन पण तुम्हाला भेटणार.
खूप सुंदर. आणि ही सुद्धा बाराशे ते पंधराशेच्या रेंज मध्ये आहे.
ही थोडी भारी आहे, म्हणजे मार्केटमध्ये चार हजार साडेचार हजारची प्राइस आहे.
हा.
ही फक्त प्राची फॅशन मध्ये अठराशे दोन हजार पर्यंत,
अच्छा, अठराशेच्या दोन हजारच्या रेंज मध्ये मिळेल.
दोन हजार पर्यंत.
ओके.
और तुम्हाला अशी बघा केटबरी सिल्क मध्ये हवे तुम्हाला तर ही पण एक बघू शकतो.
Cadbury silk.
Soft कपडा आहे और हे सगळे शायनिंग कपडा आहे. मध्ये नवरीला हवे तुम्हाला स्पेशल ग्रीन कलर कॉन्ट्रास्ट मध्ये, तो ही पण एक तुम्ही बघू शकतो सिरोस्की वर्क.
अच्छा, पूर्ण असं भरलेली येणार आहे साडी, बघू शकता. ब्रायडल साठी हवी असेल तर तुम्ही ही परचेस करू शकता.
और याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वगैरे भरपूर येणार. मध्ये हे सगळे दोन हजार पासून येणार तुम्हाला.
आणि काय रेंज मध्ये साधारणतः? दोन हजार पासून येणार आहे. ओके.
त्याच्यामध्ये बघा असे सेल्फ हवे तुम्हाला, सेल्फ पण बघायला भेटणार.
अच्छा, वेलच्या डिझाईन मध्ये.
हा, भरलेला डिझाईन पाहिजे, भरलेला डिझाईन. और त्याच्यामध्ये तुम्हाला कलर पाहिजे असेल ना, तुम्हाला रेड, पिंक, राणी वगैरे कलर तुम्हाला हवे ना, तो पण भेटणार.
अच्छा.
हे फक्त तुम्हाला ग्रीन कलर, फक्त नवरीची कलेक्शन दाखवतोय तुम्हाला ब्रायडल साठी.
ओके, ब्रायडलचे कलेक्शन आहेत ही.
असे बघा पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार.
ओके, पूर्ण असं गोल्डनची वेलची डिझाईन येणार आहे.
कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट, कॉन्ट्रास्ट हवे तुम्हाला कॉन्ट्रास्ट भेटणार, सेल्फ पाहिजे सेल्फ भेटणार. कलर डिझाईन वगैरे भरपूर आहे.
आणि ब्रायडलचं खूप छान सुंदर सुंदर कलेक्शन इथे आपल्याला मिळणार आहे. कॉन्ट्रास्ट मध्ये, सेल्फ मध्ये, दोन्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे.
हे बघा डिझाईन वगैरे बघा, आता नवीन डिझाईन आलाय.
ही सुद्धा वेगळी डिझाईन वाटते, बघू शकतात.
असे तुम्हाला डिफरंट डिफरंट डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार.
कॉन्ट्रास्ट असणार आहे, हा पदर आहे.
त्याच्यावर बघा सिरोस्की हवे तुम्हाला, सिरोस्की, कोणाला सिरोस्की नको तो तरी पण तुम्हाला बिना सिरोस्की वाली पण भेटणार, विदाउट सिरोस्की.
अच्छा.
और हे सगळे काय आहे बघा, कलर बघा, बॉटल ग्रीन मध्ये एकदम डार्क ग्रीन आहे,
हम्म, बॉटल ग्रीन कलर खूप सुंदर आहे कलर. आणि पूर्ण साडीला बघू शकतात मध्ये मध्ये सिरो सिरोस्की वर्क येणार आहे.
सिरोस्की काम दिलंय.
पदर सुद्धा असा सिरोस्कीने भरलेला येणार आहे.
और ये प्योर गोल्ड साड़ी, मतलब गोल्डन साड़ी है और पूरा डायमंड से भरी हुई है, पूरा ऑल ओवर सिरोस्की
अच्छा. आणि ब्रायडल साठी खूप छान असे कलेक्शन असणार आहे. अच्छा,
और व्यवस्थित एकदम चापून चोपून बसणार कपडा. डिझाईन वगैरे पण तुम्ही बघू शकतो, तुम्हाला वेगळ्या वेगळ्या कलर डिझाईन तुम्हाला हवे तो प्राची फॅशन मध्ये तुम्ही विजिट द्या और तुम्हाला कलेक्शन भरपूर बघायला भेटणार.
खूप छान आहे, सुंदर आहे साडी, बघू शकतात. बॉटल ग्रीन कलर येणार आहे.
त्याच्यावर तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट पण बघायला भेटणार, सेल्फ पाहिजे सेल्फ.
हे पण एक बघू शकतो तुम्ही सॉफ्ट कपडे मध्ये. और हे सगळे काय प्युअर कपडा येणार, ओरिजिनल कपडा आहे और सगळे ऑल ओव्हर डिझाईन मध्ये.
अच्छा,
हे सगळे काय सेल्फ मध्ये आहे, तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट पण येणार.
कॉन्ट्रास्ट पण मिळेल.
मध्ये ही डबल टोन आहे, मध्ये धूप छाव कलर आहे.
धूप छाव कलर आणि खूप सुंदर असा कलर येणार आहे, बघू शकतात.
त्याच्यामध्ये हम्म, चिंतामणी मध्ये हा थोडा वेगळा कलर आहे.
चिंतामणी कलर आहे ना? चिंतामणी कलर आणि सिरोस्की पूर्ण भरलेला आहे.
त्याच्यावर अशी बघा थोडी हेवी ब्रायडल साठी हवे तुम्हाला तो ही पण एक बघू शकतो.
अच्छा,
प्युअर मध्ये कत्तान सिल्क आहे
कतान सिल्क.
चालू.
हम्म, शालू मध्ये हे सुद्धा कतान सिल्क मध्ये.
तुम्हाला अशी कलेक्शन बघायची, तुम्हाला अशी कलेक्शन बघायची असेल तो प्राची फॅशन मध्ये तुम्ही विजिट द्या. तुम्हाला दोन हजार पासून तुम्हाला पाच हजार, सहा हजार, सात हजार, दहा हजार पर्यंत तुम्हाला कलेक्शन भरपूर बघायला भेटणार.
ओके.
त्याच्यावर हे पण एक बघू शकतो थोडी फॅन्सी मध्ये आता नवीन लेटेस्ट चाललेली आहे, लेस बॉर्डर
अच्छा, लेस बॉर्डर मध्ये.
मध्ये पायपिंग दिले आहे.
हम्म हम्म हम्म.
और हे सगळे काय प्युअर बनारसी साडी सेल्फ मध्ये,
अच्छा,
एकदम कपड़ा लाइट वेट और पूरा सिरोस्की काम है.
पूर्ण सिरोस्की काम येणार आहे आणि लेस बॉर्डर येणार, बॉर्डरला अशी लेस लावलेली येणार आहे, बघू शकतात.
पदर वगैरे पण बघू शकतो, भरलेला पदर आहे और पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे कलर पण येणार और डिझाईन वगैरे तुम्हाला भरपूर आहे.
अच्छा,
त्याच्यामध्ये हे बघा, हे तुम्ही मार्केटमध्ये कुठे पण बघा पाच हजार साडेपाच हजारची साडी आहे. फक्त प्राची फॅशन मध्ये तुम्हाला पंचवीसशे तीन हजारची रेंज मध्ये असे सगळे नवीन कलेक्शन बघायला भेटणार.
वा, बाहेर पाच हजार साडेपाच हजाराच्या रेंज मध्ये मिळणारे साड्या प्राची फॅशन मध्ये फक्त अडीच हजारच्या रेंज मध्ये मिळतील. म्हणजे पन्नास टक्के ऑफ असणार आहे ह्या साड्यांवर.
और ते म्हणजे तुम्हाला भरपूर तुम्हाला बाहेरसे तुम्हाला फरक पडणार.
हो, बाहेरच्या पेक्षा इथे प्राची फॅशन मध्ये डिस्काउंट मध्ये तुम्हाला साड्या मिळणार आहेत. खूप छान अशी ऑफर असणार आहे.
त्याच्या त्याच्यामध्ये बघा असे तुम्हाला सेल्फ हवे कॉन्ट्रास्ट हवे ना, कॉन्ट्रास्ट पण आहे.
अच्छा,
असे कलर वगैरे पण बघू शकतो धूपछाव कलर मध्ये डिझाईन वगैरे पण बघा, एकदम नवीन लेटेस्ट डिझाईन आहे.
हम्म, खूप छान आहे.
और त्याच्यावर बघा सिरोस्की पुरा ऑल ओव्हर सिरोस्की येणार. कलर पाहिजे कलर येणार, डिझाईन वगैरे पाहिजे तुम्हाला प्रत्येक डिझाईनला तुम्हाला दहा दहा बारा बारा कलर बघायला भेटणार.
ओके,
हे पण बघू शकतो,
हे सुद्धा सुंदर आहे कलर,
मस्त एकदम नवीन डिझाईन मध्ये कापड वगैरे पण चांगला आहे, सॉफ्ट कपडा आहे, ओरिजिनल कपडा.
एकदम सॉफ्ट कपडा येणार आहे आणि वेगळी अशी डिझाईन येणार आहे. लेस बॉर्डर मध्ये येणार आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आहे ना?
कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट, तुम्हाला सेल्फ हवे सेल्फ पण.
अच्छा, कॉन्ट्रास्ट मध्ये असा पदर असणार आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला बघा जेवढे मी तुम्हाला दाखवते ना सगळे वेगळे वेगळे बुटी दाखवते.
अच्छा,
कलर पाहिजे कलर, डिझाईन पाहिजे डिझाईन, कलर वगैरे सगळे डार्क शेड आहे ना मध्ये.
ओके,
सॉफ्ट कपडे मध्ये कॉन्ट्रास्ट पाहिजे कॉन्ट्रास्ट, सेल्फ पाहिजे सेल्फ. बघा पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. और त्याच्यावर काय सिरोस्की, पुरा ऑल ओव्हर सिरोस्की काम दिलंय.
पूर्ण सिरोस्कीचं काम येणार आहे त्याच्यावर आणि लेस बॉर्डर येणार आहे अशी.
प्रत्येकला तुम्हाला दहा दहा बारा बारा कलर बघायला भेटणार. और हे सगळे काय आत्ता नवीन लेटेस्ट मध्ये नवरीला पाहिजे, म्हणजे कोणाला हवे साडी, हा ब्रायडल साडी
अच्छा, ब्रायडलला किंवा ब्रायडलच्या आईसाठी हवी असेल तर अशी खूप छान अशी साडी असणार आहे, बघू शकता. आणि फक्त अडीच हजाराच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे.
असे तुम्हाला कलेक्शन डिझाईन वगैरे भरपूर येणार. म्हणजे हे सगळे काही आत्ता नवीन आलंय, तुम्हाला रेंज पण कमी.
ओके.
बाहेर बाहेर तुम्ही बघणार कुठे पण पाच हजार सहा हजारची साडी आहे. हे फक्त प्राची फॅशन मध्ये दोन हजार पंचवीसशे तीन हजारची रेंज मध्ये तुम्हाला अशी कलेक्शन बघायला भेटणार.
आणि क्वालिटी साड्यांची खूप छान अशी असणार आहे. कपडा क्वालिटी चांगली असणार आहे साड्यांची.
सेल्फ मध्ये हवे तो सेल्फ, कॉन्ट्रास्ट वगैरे पाहिजे ना तरी पण तुम्हाला डिझाईन वगैरे सगळे वेगळे वेगळे बघा.
वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. खूप सारी व्हरायटी साड्यांची तुम्हाला इथे प्राची फॅशन मध्ये पाहायला मिळणार आहे, बघू शकतात.
और हे फक्त तुम्हाला दादर दादर ईस्टला आमचं शॉप आहे हिंदमाता रोडवर और होलसेल शॉप आहे प्राची फॅशन प्राची फॅशन.
अच्छा
त्याच्यावर तुम्हाला अशी बघा साऊथ साऊथ मध्ये हवे तुम्हाला तो ही पण एक बघू शकतो साऊथ मध्ये.
अच्छा, न्यू पॅटर्न आहे ना हे?
हे सगळे नवीन कलेक्शन म्हणजे आता खूप चाललेली आहे रेखा पैटर्न.
ओके. हम्म हम्म हम्म. रेखा पैठणी.
डिझाईन वगैरे पण बघा एकदम पुरा
वाव, खूप छान आहे, खूप सुंदर आहे ही साडी. रेखा पैठणी, रेखा पैठणी सांगतात का याला?
सोबर सिंपल एकदम. हा रे रेखा पॅटर्न आहे,
रेखा पैठणी सांगतात आणि असं वर्क येणार आहे,
साऊथ पॅटर्न आहे सगळे.
साऊथ पॅटर्न येणार आहे आणि असं वर्क येणार आहे.
और हे सगळे काय पुरा हँडवर्क काम दिलंय.
अच्छा, हँडवर्क असणार आहे हे, पूर्ण असं हँडवर्क आहे आणि सुंदर अशी बॉर्डर आहे, बघू शकता.
हा बॉर्डर वगैरे बघा,
बॉर्डरला सुद्धा असं हँडवर्क केलेलं आहे, पदराला सुद्धा असं हँडवर्क येणार आहे.
त्याच्यामध्ये तुम्हाला असे बघा कलर वगैरे पाहिजे असेल ना तो प्रत्येक डिझाईनला तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर आहे ना.
अच्छा,
और तुम्ही अ, तुम्ही डिझाईन वगैरे पण बघू शकतो, सगळे वेगळे वेगळे डिझाईन दाखवत आहे.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स मिळतील. हम्म.
डिझाईन पण बघा एकदम नवीन लेटेस्ट डिझाईन. हे बघा साऊथ मध्ये पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना, सोबर लुक दिलाय.
ओके.
फक्त काय बॉर्डरला काम आहे.
हम्म हम्म हम्म.
और साडी बघा पदर वगैरे पुरा सिरोस्की से भरलेला आहे.
आणि ह्या साधारणतः काय रेंज मध्ये येणार आहेत?
म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला पंचवीसशे तीन हजारचे स्टार्टिंग आहे ना.
पंचवीसशे पासून तीन हजार पर्यंत.
हा, तीन हजार चार हजार म्हणजे तुम्हाला हा और याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन वगैरे पाहिजे असेल ना भरपूर कलर डिझाईन तुम्हाला बघायला भेटणार.
पंचवीसशे पासून स्टार्टिंग येणार आहे. ओके. अच्छा,
बघा डिझाईन बघा, हे पण साऊथ मध्ये आहे.
ही पण साऊथ मध्ये आहे, बघू शकता.
त्याच्यामध्ये हा कॉन्ट्रास्ट दिलाय.
पदर छान आहे आणि ही बॉर्डर येणार आहे साडीची,
ही साऊथ पैठणीमध्ये आहे.
साऊथ पैठणी.
हा, बघा पदरला बघा पुरा मोराचा डिझाईन आहे और बॉर्डरला पण पुरा ऑल ओव्हर डिझाईन आहे ना.
अच्छा,
और कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. ब्लाऊज वगैरे पण चांगला आहे, भरलेला ब्लाऊज येणार.
अच्छा.
त्याच्यावरही बघा असे तुम्हाला वेगळं हवे ना तर हे पण एक बघू शकतो.
हम्म, हा सुद्धा वेगळा पॅटर्न असणार आहे.
सिल्क, हा सॉफ्ट सॉफ्ट सिल्क मध्ये आहे. हे पण पैठणी प्रकार आहे, फक्त काय डिझाईन थोडा अनकॉमन डिझाईन दिलाय.
अच्छा. ओके.
असे तुम्हाला वेगळा हवे ना तर हे पण एक बघू शकतो.
सुंदर असा पदर आहे.
भरलेला पदर आहे, पुरा सिरोस्की काम दिलंय त्याच्यावर.
सुंदर असा पदर येणार आहे. पूर्ण असा पदराला सिरोस्की काम दिलेलं आहे.
और हे कॉन्ट्रास्ट मध्ये आहे. और ह्याच्या डिझाईन बघा थोडा वेगळा अनकॉमन डिझाईन मध्ये असे तुम्हाला कुठे बघायला नाही भेटणार.
अच्छा. वेगळी अशी डिझाईन असणार आहे. ही बॉर्डर असणार आहे साडीची.
और कल कलर वगैरे पाहिजे ना, ही मुनिया बॉर्डर दिली आहे.
मुनिया बॉर्डर आहे ना?
त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे ना, कलर पण तुम्हाला आठ से दहा कलर बघायला भेटणार. और त्याच्यामध्ये तुम्हाला अशी वेगळे वेगळे प्रकारची साडी बघायची असेल ना तर हे पण एक बघू शकतो.
अच्छा.
त्याच्यामध्ये खूप भरपूर तुम्हाला व्हरायटी बघायला भेटणार. फक्त तुम्ही ही सगळे व्हरायटी बघायची तो प्राची फॅशन मध्ये या और विजिट द्या, तुम्हाला असे खूप सारा डिझाईन बघायला भेटणार. और हे सगळे काय आता साऊथ मध्ये आता नवीनची पॅटर्न आहे सगळे.
नवीन आलेले पॅटर्न आहेत.
हा, हे सगळे नवीन आले आहे पॅटर्न, सगळे साऊथ मध्ये कलेक्शन आहे. पदर पण वेगळा, साडी पण वेगळा और डिझाईन वगैरे बघा सगळे वेगळे वेगळे डिझाईन आहे.
ओके.
त्याच्यामध्ये अशी बघा तुम्हाला कॉन्ट्रास्ट हवे कॉन्ट्रास्ट पण आहे. म्हणजे हे सगळे आता कॉन्ट्रास्ट दाखवत आहे.
अच्छा.
हा, सेल्फ हवे तुम्हाला सेल्फ पण बघायला भेटणार.
सेल्फ पण मिळतील. ओके.
हे पण एक बघू शकतो तुम्ही साऊथ मध्ये
वाव, ही सुद्धा सुंदर आहे साडी.
एकदम वेगळा पुरा भरलेला सिरोस्की डिझाईन दिलाय. और डिझाईन वगैरे पण बघा एकदम अनकॉमन डिझाईन, कॉन्ट्रास्ट मध्ये ब्रॉड बॉर्डर दिलाय, पदर वगैरे पण भरलेला आहे, सिरोस्की वर्क आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कलर हवे कलर पण बघायला भेटणार. हे पण एक बघू शकतो कॉन्ट्रास्ट मध्ये.
आणि साड्यांमध्ये भरपूर सारी व्हेरायटी आपल्याला इथे पाहायला मिळते. वेगवेगळे डिझाईन्स मिळतात.
हे पण एक बघू शकतो तुम्ही सॉफ्ट कपडेमध्ये पुरा ऑल ओव्हर डिझाईन, डिझाईन वगैरे बघा.
अच्छा.
अशी वस्तू तुम्हाला कुठे पण नाही बघायला भेटणार. डिझाईन वगैरे बघा साऊथ मध्ये तुम्हाला असे क्रीम कलर, व्हाईट कलर तुम्हाला हवे ना तो हे सगळे काही डिझायनर
अच्छा. लाईट कलर कोणाला हवा असेल तर.
लाईट सोबर एकदम. त्याच्यामध्ये बघा असे तुम्हाला बुट्टी वेगळा पाहिजे तरी पण तुम्हाला बघायला भेटणार. और हे सगळे काय आता पेस्टल मध्ये लाईट लाईट कलर मध्ये हे सगळे शेड आहे.
अच्छा. हम्म. आणि खूप सुंदर आहे. जर कोणाला पेस्टल मध्ये अशी हवी असेल साडी, ती सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहे. असा पदर येणार आहे.
त्याच्यामध्ये प्रत्येकला तुम्हाला कलर हवे ना कलर येणार तुम्हाला पाच पाच सहा सहा कलर येणार प्रत्येक डिझाईनला.
पदराला पूर्ण वर्क येणार आहे. अच्छा. प्रत्येक डिझाईन मध्ये पाच पाच सहा सहा कलर्स अवेलेबल आहेत.
त्याच्यामध्ये हे पण एक बघू शकतो साऊथ, साऊथ मध्ये फक्त बॉर्डर बॉर्डर लुक दिलाय.
अच्छा.
पदर पण बघू शकतो तू, भरलेला पदर येणार.
पूर्ण भरलेला असा पदर येणार आहे.
और डिझाईन वगैरे बघा, एकदम अनकॉमन डिझाईन, म्हणजे एकदम वेगळा बॉर्डर लुक.
ओके.
त्याच्यावर बघा सिरोस्की मध्ये पण बघा, कॉन्ट्रास्ट सिरोस्की पण आहे, मध्ये पिंक कलर आहे, सिल्वर आहे, असे स्टोन वगैरे सगळे वेगळे वेगळे आहे.
सिरोस्कीचे वेगवेगळे कलर्स येणार आहेत.
और हे सगळे काय मीनाकारी काम दिलं आहे.
अच्छा. मीनाकारी काम आहे. ओके.
पदरावर बघा पुरा मीनाकार काम आहे. और त्याच्यावर बघा कॉन्ट्रास्ट तुम्हाला बॉर्डर वगैरे दिले आहे, ब्लाऊज कॉन्ट्रास्ट येणार. त्याच्यामध्ये हे पण एक बघू हे पण एक बघू शकतो, लेहरिया डिझाईन, नवीन डिझाईन दिलं.
अच्छा, लेहरिया डिझाईन मध्ये आहे ही साडी, बघू शकता.
और याच्या पदर वगैरे बघा, आता मीनाकारी काम दिलंय, पुरा सिरोस्की काम.
पदराला पूर्ण असं सिरोस्की मीनाकारी काम येणार आहे.
और त्याच्या बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, पैठणी प्रकार दिलाय.
अच्छा, ही बॉर्डर बघू शकतात आणि ही ऑल ओव्हर अशी डिझाईन येणार आहे, बघू शकतात.
और असे पुरा ऑल ओव्हर डिझाईन येणार. याच्यामध्ये तुम्हाला डिझाईन वगैरे हवे, पॅटर्न वगैरे तुम्हाला वेगळं वेगळं पाहिजे असेल ना, तर प्राची फॅशनमध्ये तुम्ही जरूर विजिट द्या और तुम्हाला कलेक्शन भरपूर बघायला भेटणार.
हम्म, हम्म.
हे पण एक बघू शकतो.
आणि आता लग्न सराई सुरू झालेली आहे, तर तुम्हाला लग्नाच्या बस्त्यासाठी किंवा ब्रायडलसाठी कलेक्शन हवं असेल तर तुम्ही प्राची फॅशनला नक्की व्हिजिट करू शकता.
हे सगळे ब्रायडल लुक और हे सगळे डिझाईन पण बघा, पदर वगैरे पण नवीन दिले आहे. और डिझाईन पण बघा, वेगळे वेगळे डिझाईन आहे, बॉर्डर येणार कॉन्ट्रास्ट.
वेगवेगळे कलर्स ऑप्शन, वेगवेगळे पॅटर्न्स तुम्हाला इथे प्राची फॅशनमध्ये पाहायला मिळतील.
और कोणाला असे बघा ब्रॉड बॉर्डर मध्ये पाहिजे, फक्त बॉर्डर वर्क, तो हे पण एक बघू शकतो पैठणी प्रकारमध्ये, फक्त हेवी बॉर्डर लुक दिलाय
अच्छा. अच्छा, ब्रॉड बॉर्डर येणार आहे.
वन साइड मध्ये बघा, असे पदर वगैरे पण बघू शकतो.
ओके.
और साडीला लुक बघा, तर सोबर लुक दिलाय.
खूप सुंदर आहे
त्याच्या बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, असे मीनाकारी
आणि बॉर्डर अशी ब्रॉड येणार आहे आणि मीनाकारी असं वर्क येणार आहे बॉर्डरला.
पुरा ऑल ओव्हर असे बॉर्डर दिलाय कॉन्ट्रास्ट मध्ये. कलर वगैरे पाहिजे तो कलर पण येणार, पाच सहा कलर येणार.
ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स सुद्धा मिळतील.
त्याच्यावर ही बघा एक साऊथ मध्ये, हे पण एक मस्त आहे, म्हणजे एकदम प्लेन साडी, फक्त बॉर्डर लुक दिलाय
अच्छा. ओके.
साऊथ
साऊथ मध्ये.
कलर पण बघा, एकदम धूपछाव कलर मध्ये आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला पाच सहा कलर येणार. डिझाईन वगैरे पाहिजे तुम्हाला वेगळे वेगळे बॉर्डर, असे बुट्टी वगैरे तुम्हाला वेगळे वेगळे येणार. मध्ये बॉर्डर वगैरे पण बघू शकतो, कॉन्ट्रास्ट मध्ये दिलंय, लाईट और डार्क शेड मध्ये.
हम्म, हम्म, हम्म.
और डिझाईन पण बघा, आता नवीन लेटेस्ट डिझाईन आहे. हे सगळे तुम्हाला डिझाईन बघायचे असेल तर प्राची फॅशन मध्ये तुम्ही जरूर विजिट द्या, तुम्हाला भरपूर कलर डिझाईन ऑप्शन बघायला भेटणार.
ओके.
और.